नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज शॉर्ट मंगळसूत्र डेली यूजसाठी बनवणार आहे. तर इथे मी गोल्डन मणी बारीक घेतलेले आहेत, मीडियम मंगळसूत्राची वाटी, स्क्रू, मोठ्या साईजचे मणी आणि काळे मणी. हे बघा, आता मी इथे डबल पदर घेतलेला आहे आणि टेपपट्टी लावून घेतलेली आहे. तर आजची डिझाईन ही खूपच सुंदर आहे, प्रत्येकाने लाईक करूनच पुढे जायचं आहे. आणि आता आपल्याला इथे छोटा मणी टाकायचा आहे सुरुवातीला, त्यानंतर स्क्रू टाकायचा आहे. आता इथे मी काळे मणी घेतलेले आहेत. तर हे बघा, मीडियम साईजचे काळे मणी हे इथे मी बारा टाकत आहे, हे बघा सुरुवातीला. त्यानंतर हे गोल्डन, छोटा मीडियम, मोठा गोल्डन, छोटा मीडियम, आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे ते छोटा मीडियम साईजचा काळा मणी, छोटे गोल्डन, हा बघा छोटा गोल्डन, त्यानंतर मीडियम काळा. आता इथे मी हे काळे मणी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ हे नऊ मणी आहेत आणि त्यांच्यामध्ये हा छोटा एक गोल्डन मणी टाकलेला आहे. तर हे काळे मणी पकडलेले आहेत, मी नऊ टाकलेले आहेत. त्यानंतर परत मीडियम गोल्ड, मोठ्या साईजचा गोल्ड, मीडियम गोल्ड. आता इथे परत नऊ मणी टाकते, सॉरी बा हे बारा मणी घेतलेले आहेत काळे. त्यानंतर परत मीडियम छोटा गोल्डन, त्यानंतर मोठा गोल्डन, मीडियम गोल्डन आणि परत एक मीडियम काळा मणी, छोटा गोल्डन, असे हे नऊ मणी टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर परत मीडियम गोल्ड, मोठा गोल्डन, मीडियम आणि पंधरा मणी टाकायचे आहेत, सॉरी बारा मणी टाकायचे आहेत हे काळे. आता इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती लांब ओवायचं आहे आणि हे जर मणी सोन्याचे असतील तुमच्याकडे तर तुम्ही त्या पद्धतीने इथे हे जे मणी टाकलेले आहेत ना मी, हे तुम्ही कमी जास्त करायचे आहे ती. आता माझ्याकडे आहेत मी भरपूर, त्याच्यामुळे मी असे टाकलेले आहेत. जर तुमच्याकडे कमी असतील आणि तुम्हाला म्हणजे सोन्याचंच बनवायचं असेल तर मग तुम्ही त्याप्रमाणे अशी मण्यांची सांगड घालायची. आता इथे मी हे मणी जे आहे ते नऊ वापरलेले आहेत काळे मणी. मग त्याच्यामध्ये तुमचे छोटे साईजचे मणी असतील तर ते किती आहेत तर त्याप्रमाणे वाढवायचे आहेत. हे जर कमी असतील तर मग हे काळे मणी वाढवायचे आणि हे जास्त असतील तर मग हे कमी करायचे, असं अशा पद्धतीनं. आता हे जे मणी आहेत मी हे चार ववलेले आहेत, असे असे चार आणि असे दोन आणि काळे दो काळे तीन आलेले आहेत. तर इथे आपल्याला वाटी टाकायची आहे. तर इथे मी टाकते गोल्डन मीडियम मोठ्या साईजचा मणी त्यानंतर टाकणार आहे मी वाटी, वाटी टाकायची आहे. त्यानंतर मोठ्या साईजचा मणी, हे बघा आता वाटी ववताना मी इथे मीडियम गोल्डन आणि मोठा, त्यानंतर वाटी आणि साईडनी परत मोठा मणी आणि छोटा मीडियम गोल्डन मणी अशा पद्धतीने ववले आहेत. हे बघा खूप सुंदर दिसतंय. एक वाटी असल्यामुळे असे केलेलं आहे मी, तर भारी वाटतंय. त्यानंतर आपल्याला इथे बारा काळे मणी टाकायचे आहेत. त्यानंतर मीडियम गोल्डन, मोठा गोल्डन, छोटा गोल्डन. तर अशा सिंगल लाईनच्या खूप साऱ्या मी छान छान अशा डिझाईन बनवलेल्या आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जाईन ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आणि प्लीज म्हणजे अशी डिझाईन आवडली तर लाईक करा, म्हणजे मला पण समजेल खरंच मी खूप छान बनवते. आणि ह्या खूप साऱ्या डिझाईन मी माझ्या स्वतःच्या मनाने बनवते. तर ह्या सगळ्या माझ्या डिझाईन असतात, मी जेव्हा बनवते तेव्हाच म्हणजे हे करते, अगदी आधी पण बनवून नाही ठेवत, जेव्हा बनवते ना तेव्हाच मी असं वेगवेगळं मणी टाकून बघते कसं छान वाटेल काय अशा पद्धतीने. तर खूप सारा वेळ जातो, टाईम जातो. तर व्हिडिओला लाईक करत जा. आता इथे स्क्रू वळवल्यानंतर आपल्याला सुई काढून टाकायची आहे. आणि त्यानंतर हे बघा जी टेपपट्टी चिपकवली होती मी ती पण काढून टाकलेली आहे. आणि अगदी इथे पकडून आपल्याला चार ते पाच गाठी मारून घ्यायच्या आहेत. जी जी मंगळसूत्राची डिझाईन आहे ती मला वाटतं सर्वात सुंदर आहे. मला सुद्धा खूप आवडली, कारण मी आत्ताच म्हणजे हे केलं की कसं बनवायचं काय, आणि अशा पद्धतीने मी लगेच रेडी पण केले आणि खूप सुंदर आहे. बघताना सर्वांनी लाईक करूनच पुढे जायचं आहे आणि मला कमेंटसुद्धा करायची आहे कशी वाटली ते. तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.